आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील आडगाव पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या मोटरसायकल चोरीबाबतचा तपास गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी लावत अट्टल मोटरसायकल चोरटा कपिल संजय मगरे, वय सदोतीस, राहणार संविधान नगर, भायेगाव रोड, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यास गोपनीय माहितीच्या आधारावरून ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवताच त्याच्याकडून तब्बल सात लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या तीन बुलेट, तीन होंडा शाईन, एक होंडा लिओ, एक सुझुकी ॲक्सेस, एक होंडा डिलक्स अशा मोटरसायकली हस्तगत केल्या. सदरची कामगिरी आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, पोलीस हवालदार निलेश काटकर, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, मनोज परदेशी, सोमनाथ शिंदे, गणेश देसले, शिवाजी आव्हाड, सचिन बहीकर, अक्षय गोसावी, सचिन सानप आदींनी केली.
Roll sir. Motorcycle चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या अ, दृष्टीने माननीय पोलीस आयुक्त कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त चव्हाण सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग अ, यांनी अ, मार्गदर्शनपर सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आडगाव पोलीस स्टेशनकडील अ, मोटरसायकल चोरीचा गुन्हा दोनशे सत्तावीस ऑब्लिक चोवीस याचा तपास करत असताना आडगाव पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाचे अंमलदार अ, पोलीस हवालदार वाघ यांना अ, गुप्त बातमीद्वारा मार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील अ, मोटरसायकल चोरीचा आरोपी हा मालेगावमध्ये आहे. त्यावरून अ, गुन्हे शोध पथकाचे अ, अधिकारी ए पी I Bonde व त्यांच्या पथकाने अ, मालेगाव येथे अ, सापळा रचून अ, मोठ्या शिताफीने त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली करून स एकूण नऊ मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. त्यात तीन बुलेट आहेत, तीन होंडा शाईन आहेत व इतर तीन टू व्हीलर आहेत. अशा एकूण सात लाख सत्तर हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अ, स सदर गुन्ह्याचा तपास सुरू असून सदर मोटरसायकल त्यांनी अ, अ, कशासाठी चोरल्या, कोणाला विकणार होता याचा तपास आमचा सुरू आहे. तसेच सदर ह्या मोटरसायकली त्यांनी नाशिक शहरमधूनच अ, जास्त प्रमाणात चोरल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. अ, सदर गुन्ह्यात माननीय पोलीस आयुक्त कर्णिक सर, माननीय सा पोलीस उपायुक्त चव्हाण सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग अ, यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी I Bonde गुन्हे शोध पथक, अ, पोलीस हवालदार काटकर, पोलीस हवालदार वाघ, पोलीस हवालदार परदेशी, अ, पोलीस हवालदार शिंदे, पोलीस हवालदार गणेश देसले, पोलीस हवालदार शिवाजी आव्हाड, पोलीस अंमलदार सचिन बाईकर, अ, बोल अ, पोलीस अंमलदार अक्षय गोसावी व पोलीस अंमलदार सचिन सानप यांनी सदरची कामगिरी केलेली आहे.
आरोपीची पार्श्वभूमी काय सर?
आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. अ, अ, पोलीस हवालदार वाघ यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून आम्ही त्याला ताब्यात घेतलेले आहे व त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात रिकव्हरी केली आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.